या ठिकाणी करतोय. ह्याचबरोबर पुढील काळामध्ये मला जे काही सांगितलेलं आहे, यतीमखान्याकरता सुद्धा मी 1 कोटी रुपयाचा निधी देण्याचा आज तुम्हाला जाहीर करतो. त्याबाबत चीफ ऑफिसर साबळेंनी एक चांगल्या पद्धतीचं एस्टिमेट तयार करून नियमाप्रमाणे प्लॅन सँक्शन करून एक चांगल्या ड्रॉइंग तयार करावं. जर समजा त्याला 1 कोटीत भागत नसेल तर 2 कोटी रुपये लागू द्या. पहिल्या टप्प्यातले 1 कोटी रुपये आणि दुसऱ्या टप्प्यातले 1 कोटी रुपये इथपर्यंतसुद्धा आपण निधी देण्याचं काम नक्कीच ह्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा सर्व माझ्या प्रमुख शहरातील व्यासपीठावरती असलेल्या नेते मंडळींचं, माझ्या सर्व मुस्लिम समाज बांधवांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.